अय ऐक, मी जेवढं जनावराचा आवाज काढीन ना, तुझा माझ्या माग काढलं ना तर मी तुला जागेवर हजार रुपये देईन. चल जागेवर हजार रुपये ना हलता. माझ्या माग कुत्र्याचा आवाज किंवा जनावरांचा कोणत्या पण जनावराचा आवाज काढ.
कर बर.
हा
हा काढ बर.
माझ्या माग करावं लागेल कुत्र्याचा आवाज, कुत्र्याचा पिल्लूचा आवाज.
हा कर. हा.
हम्म. हा कर कर ना
मागच्या जन्मी कुत्रच होते काय ना तुम्ही?
कर ना
आता काढ बर.
कर.
हा आता कन्नाचा आवाज काढशील, शेळीचा आवाज काढ.
हम्म.
हे
काढ कोंबडीचं काढ.
काय ना
लोक ऐकतील बाहेर सकाळ सकाळी कोणते जनावर आले म्हणते. करावं राहतं तू कर नाही कर.
तुम्ही जनावरच आहे ना. तुम्ही सकाळी सकाळी निघाले की लोक काय म्हणते, निघाला पाहिजे शेजारणीचं कुत्रं.
शेजारणीचं कुत्रं
हा हाय दिसते तसे कुत्र्यावानी.
मी
अरे मोठे कुत्रे शेळ्यांचे.
नाही काढ ना, तू आवाज काढ
आम्हाला येतच नाही ना, माणूस आहे, माणसाचाच आवाज नाही का, तुमच्यासारख्या जनावरांचा नाही.
ना. रेडिओ
रेडेवानी.
असं सज्जन कावळ्याचा आवाज येतो, अजून लय लय प्राण्यांचा आवाज येतो मला काढता. पण आता कसं इथं लोक झोपेला असतील म्हणून करत नाही, माहिती आहे ना.
हे तर केलंच असतं.
मग चल मग.
तरी शेजारी तरी म्हटलं शेजारने एवढ्या वेळ कशी झोपली, कारण की कोंबडा मग कोंबडा आरवल्याशिवाय उठतच नाही ना कोंबडी, म्हणून ती अजूनपर्यंत झोपेली.
हम्म.
तिला माहिती आहे आपला कोंबडा कसा आरड.
शेजारणीच्या घरात गेलो का डबे बिबे पडले का असं मांजरीचा आवाज काढायचा.
हा
खरंच ना. मग कसं आहे तिला वाटतं बोका आला,
हा मग समजत म्हणून तर म्हणते ना, आला बो बोका, कुठं गेला तुमचा बोका?
बोका आला हो. शेजारणीच्या घरातच राहतो बोका जास्त, बाहेर इकडं तिकडं नाही फिरत बोका.
हा.